मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचे अच्छे दिन, महागाई भत्त्यासह हा पण भत्ता वाढणार, केव्हा होणार निर्णय, सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर मित्रांनो तुम्ही कर्मचारी म्हणून सेवेत कार्य करत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी कर्मचारी असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी चार टक्क्यांनी वाढवणार आहे. लेबर ब्युरोने जारी केलेल्या ए I C P आयच्या निर्देशांकाच्या आधारावर हा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये दिवाळीत कर्मचाऱ्यांना मोठी भेट देताना केंद्र सरकारने महागाई भत्ता बेचाळीस टक्क्यावरून सेहेचाळीस टक्के नेला होता. वाढीव महागाई भत्ता जुलैपासून देण्यात आला होता. दरम्यान आता जानेवारी दोन हजार चोवीस पासून या सेहेचाळीस टक्के महागाई भत्त्यात आणखी चार टक्केची वाढ होणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता हा पन्नास टक्का टक्के होईल असा मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा केला जात आहे. विशेष बाब अशी की महागाई भत्त्यात वाढणार नाही तर महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर घरभाडे भत्ता म्हणजे एच आर ए देखील वाढणार. यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लवकरच मोठी वाढ होईल अशी आशा आता व्यक्त होऊ लागली आहे. सध्या किती मिळतोय घरभाडे भत्ता पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जर घरभाडे भत्ता देताना एक्स, वाय आणि झेड श्रेणीची विभागणी केली आहे. या श्रेणी कर्मचाऱ्यांच्या शहरानुसार ठरवल्या जातात. सध्या स्थितीला एक्स श्रेणी अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, वाय श्रेणी अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना अठरा टक्के आणि झेड श्रेणी अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना नऊ टक्के एवढा एच आर ए मिळत आहे. मात्र जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के क्रॉस करेल तेव्हा यामध्ये आणखी वाढ होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. किती वाढणार घरभाडे भत्ता पहा मित्रांनो. मीडिया रिपोर्टनुसार जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्के क्रॉस करेल तेव्हा घरभाडे भत्ता तीन टक्क्यापर्यंत वाढणार आहे. यानुसार एक्स श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना तीस टक्के, वाय श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना वीस टक्के आणि झेड श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना दहा टक्के एवढे घरभात घरभाडे भत्ता मिळणार आहे असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. मात्र याबाबतची घोषणा जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्के क्रॉस करेल तेव्हाच होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत पुढच्या तोपर्यंत धन्यवाद.